लाल खोबऱ्याची मुक्त उधळण आणि ज्योतिबाच्या नावानं चांगभलाच्या गजराने दख्खनचा राजा ज्योतिबाच्या यात्रेला सध्या सुरुवात झाली आहे. हजारो भाविक आणि मानाच्या सासनकाठ्या ज्योतिबा डोंगरावर दाखल झालेल्या आहेत. आज यात्रेचा मुख्य दिवस आहे आणि दर्शन रांग, पार्किंग आणि अन्नछत्र भक्तांनी गजबजून गेल्याचं दिसतंय. या दृश्यांमध्ये आपण पाहतोय संपूर्ण यात्रेवर दोन हजार पोलीस आणि एकशे पंधराहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे नजर ठेवण्यात येते, लक्ष ठेवण्यात येत आहे. यात्रेसाठी देवस्थान व्यवस्थापन समिती आणि प्रशासन सुद्धा सज्ज झालंय.
Kolhapur आतील श्री ज्योतिबा यात्रेला कालपासून सुरुवात झालेली आहे आणि आज या यात्रेचा मुख्य दिवस आहे. आपण जर पाहिलं तर ज्योतिबा डोंगरावरती मोठ्या संख्येने भाविक या यात्रेसाठी उपस्थित झालेले आहेत. ज्योतिबाच्या भेटीसाठी या ठिकाणी भाविक लाखोच्या संख्येने उपस्थित झाले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविक या ठिकाणी येत असतात. आजच्या मुख्य दिवशी आठ ते दहा लाख भाविक हे ज्योतिबाचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सासनकाठ्या देखील ज्योतिबाच्या भेटीसाठी आल्याचं पाहावयास मिळतं. आजच्या ज्योतिबा यात्रेचा हा आजचा मुख्य दिवस आहे आणि आजच्या दिवशी मानांच्या ज्या सर्व सासनकाठ्या आहेत त्या या ठिकाणी दाखल होत असतात. Sangli, Kolhapur आणि Satara या तीन जिल्ह्यातील प्रमुख तीन सासनकाठ्यांना मान आहे. त्यानंतर उर्वरित ज्या सासनकाठ्या आहेत त्यांना देखील या ज्योतिबा भेटीचा मान आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ज्योतिबाचा यात्रेचा आजचा मुख्य दिवस आहे. आजच्या शासकीय पूजा, विधिवत जी पूजा आहे ती देखील सकाळी पार पडलेली आहे. त्यानंतर अकरा वाजता सासनकाठ्यांचे पूजन पार पडेल. सायंकाळी पाच वाजता या ठिकाणी तोफेच्या सलामीने श्री ज्योतिबाला सलामी देईल. तोफ या ठिकाणी उडून श्री ज्योतिबाला सलामी देण्यात येईल. त्यानंतर पालखी मिरवणूक या ठिकाणी काढण्यात येईल. यमाईचं दर्शन घेण्यात येईल. त्यानंतर पुन्हा जी पालखी आहे ती या ज्योतिबा मंदिरामध्ये येईल आणि या यात्रेच्या जी पालखी आहे ती या ज्योतिबाच्या दर्शनासाठी पुन्हा येईल. आपण जर पाहिलं तर आता या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक या यात्रेसाठी सहभागी झाल्याचं पाहावयास मिळतं. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह स्वप्नील पाटील, pudhari news, Kolhapur.